Pocket dot com.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे L I C of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव चाळीस बेचाळीस.
हिंदुओं का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. हिंदुओं का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. हिंदुओं का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. भारत माता की, भारत माता की.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर अतिशय महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे आता बांगलादेशाच्या संदर्भातली. बांगलादेश हिंदूवर होणारे अत्याचार त्वरित थांबावे, तसेच इस्कॉन दी ईस्टचे प्रमुख चिन्मय कृष्णदास यांना तुरुंगातून तात्काळ मुक्तता करण्यात यावी, याबाबतचे निवेदन सकल हिंदू समाज येवला यांच्यातर्फे तहसीलदार कार्यालय येवला येथे देण्यात आले. यावेळी सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
जो रांकाळ माजलेला आहे त्या रांकाळामध्ये आपला अल्पसंख्याक हिंदू समाज असलेला हिंदू समाज याच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहे, त्या महिलांवर अत्याचार होत आहे, त्यांची संपत्ती लुटली जात आहे. तरी तरी आपल्या हिंदू समाजाला, बांगलादेशातील हिंदू समाजाला, हिंदू धर्म भारतातील हिंदू समाजाने सुद्धा मोठ्या प्रमाणात पाठिंबा देण्याचे ठरविले असल्यामुळे आज येवला येथे त्याचा बांगलादेश बांगलादेशमधील हिंदू हिंदूवर अत्याचार होत आहे त्यांना पाठिंबा देण्यासाठी येवला येथील सुद्धा हिंदू बांधव रस्त्यावर उतरलेला आहे आणि त्यांना पाठिंबा देत आहे. तरी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सुद्धा आता भा आता इंटरनॅशनल स्तरावरून बांगलादेशवर दबाव आणावा आणि हिंदूंची हिंदूंचे संरक्षण करावे म्हणून आम्ही येवला तहसीलदार यांना निवेदन देण्यात देत आहोत की लवकरात लवकर याची कारवाई व्हावी ही नम्र विनंती.
घटनांमध्ये इस्कॉननी खूप सहाय्य केलेलं आहे. मागच्या कोविडच्या काळात त्यांना प्रत्येकाला जसं भारतात झालं तसं तिथंही इस्कॉनच्या लोकांनी भरपूर लोकांना जेवू घातलेलं आहे, महाप्रसाद दिलेला आहे, संरक्षणही दिलेलं आहे. आणि त्याच्या प्रित्यर्थ त्याच्या वतीनं त्यांच्या तिकडच्या मुसलमानांनी मागच्या वर्षीसुद्धा तिकडचं एक मंदिर उद्ध्वस्त केलं आणि आता तर तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना कसं चाललेलं आहे ते. हे सगळं थांबवलं पाहिजे. जगभर ह्युमन राईट्सचे खूप लोक असतात, कोणीही याच्यात तसदी घेत नाही आहे. त्यांनी पण कृपा करून याच्यात काहीतरी करावं ही विनंती.
खरं आहे की जगामध्ये मानवाधिकार आयोग हा जिवंत असल्याचं नेहमी सांगितलं जातं, परंतु बांगलादेशमध्ये हिंदूंवर जे अत्याचार होतात त्या बाबतीत हे मानवाधिकार आयोग हे नेमकी कोणती भूमिका घेतं याच्याबद्दल अत्यंत संभ्रम आहे. मुळात महत्त्वाची गोष्ट अशी की तिथे तीन टक्के हिंदू आहेत आणि त्या हिंदूंना संरक्षण मिळावं ही जागतिक स्तरावर मागणी होत आहे. अमेरिका ह्या आणि अमेरिकेमध्ये बदललेलं जे आता जे ट्रम्प सरकार आहे त्यांची पण भूमिका हीच आहे की तिथल्या हिंदूंना संरक्षण मिळावं. परंतु आत्ताच्या परिस्थितीमध्ये जे काही चाललंय ते अत्यंत भयावह आहे, अत्यंत भयानक आहे. म्हणजे तिथे हिंदूंवर अत्याचार तर होत आहेत, पण हिंदू मुली किंवा हिंदू महिला यांना ज्या पद्धतीने तिथे वागवलं जात आहे, जे अत्याचार होत आहेत त्याची सुद्धा दखल ही या देशाच्या सरकारने घ्यावी आणि खरोखर मिलिटरी अटॅक करून ते शासन, बांगलादेशचं शासन हे परत शेख हसीना वाजेच्या ताब्यात द्यावं आणि युनुसची हकालपट्टी करावी, अशा पद्धतीची मागणी आपल्या सर्वांच्या वतीने करतो.